गंगापूर पोलीस ठाणे तसेच गुन्हे शाखा युनिट दोनच्या कामगिरीत गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत खून करून पसार झालेले सहा आरोपी जेरबंद आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ मार्चला रायलू रामलू बंडी यास जुन्या वादाची कुरापत काढून मारहाण करत जीवे ठार मारल्याचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता आणि सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक आणि क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने समीर मुनीर सय्यद, जावेद सलीम सय्यद, विलास संतोष थाटे, करण उमेश चौरे आणि दोन विधी संघर्षित बालिका यांना ताब्यात घेतलं. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार, प्रशांत बच्छाव, नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, हर्षल अहिरराव, गुन्हे शोध पथक पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, उप पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, मच्छिंद्र वाघचौरे, गोरख साळुंखे, सुजित जाधव, रमेश गोसावी, भागवत थवील, शिवम साबळे, सतीश जाधव आणि युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत गवळी, गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, अंमलदार जितेंद्र वजरे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.